तुम्ही इशाराही दिलाय त्यांना, जर मदत दिली नाही तर.
यावर तुम्ही म्हणले की हम आपको भूल जाएंगे शिंदेना.
हा, त्यांना बोलावं लागेल मग जर त्यांनी नाही केलं तर. का आरक्षण भेटलंच आहे, 24 तारखेच्या आतच भेटलं, पण ते काही लोकांना भेटलं आहे, म्हणजे ज्यांच्या नोंदी कुणबी सापडल्या त्या नाही म्हटलं तरी त्या भरपूर पर्यंत आपण भेटलं नाही अशातला भाग नाही. त्यांच्या आंदोलनालाच ते यश आलं.
नोकरी मेळाव्याला उपस्थित राहिलात. खरं तर तुम्ही यामध्ये एक सरकारकडे बजेटची अपेक्षा केली, सरकार गेल्या अनेक वर्षापासून देत नाही. काय नेमकी परिस्थिती आहे?
मला असं वाटतं का मूकबधिरांचे म्हणजे दिव्यांग बांधवाची एकंदरीत संख्या 5% झालेली आहे एकूण संख्येच्या. आणि मग घटनेने सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे आणि यातला कायदा पण आहे 2016चा, तर कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था असेल, केंद्र असेल आणि राज्य असेल, याला संख्येच्या बरोबरीनं ते बजेट दिलं पाहिजे. तर आमचं 5% बजेट दिलं पाहिजे, म्हणजे आमच्या दिव्यांग बांधवावर किमान वर्षाचे 25 ते 30 हजार कोटी खर्च केले पाहिजे. ते होत नाही आहे. सध्या 1400-1500 कोटीच खर्च होतो, म्हणजे कितीतरी पल्ला दूर आहे. आणि दिव्यांग मंत्रालय झालं तर कमी सुरुवात करा 5-7 हजार कोटीपासून, आणि हे जर झालं तर मग दिव्यांगाचं भलं होईल.
तुम्ही इशाराही दिलाय त्यांना, जर मदत दिली नाही तर.
यावर तुम्ही म्हणले की हम आपको भूल जाएंगे शिंदेना.
हा, त्यांना बोलावं लागेल मग जर त्यांनी नाही केलं तर.
दुसरी गोष्ट की जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाच्या बाबतीत की आईचा जर कुणबीचा दाखला असेल तर तो मुलाला देण्यात यावा, तर तुम्ही म्हणाल की याचा सगळा गोंधळ होईल जर असं झालं. काय नेमकं याच्यावर?
नाही ते मग ते खूपच म्हणजे सगळा मोठा गोंधळ महाराष्ट्रात निर्माण होईल. आता साधं उदाहरण आहे, म्हणजे राणाचं नाव मुद्दामून घेतोय तर ते माहीत आहे, रवी राणा हे OBC आहे आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा ह्या SC आहे. ते आता त्यांना राणाची जात लागू शकत नाही, त्यांना त्यांची जात पण त्यांच्या मुलीला लागू शकत नाही.
हो हो
आणि हा मला वाटते का असं कुठं होत नाही आहे. पुरुषप्रधान देश असल्यामुळं वडिलाची जात ही मुलाला लागतं, आईची जात लागत नाही.
मुलं. हं,
हं.
आणि म्हणून आपण जसं आता धर्म पण आपण जर वडिलाचा धर्म लागतं, आईचा धर्म लागत नाही, तर त्याच्यानं हा मोठा मला वाटते ही तर जागतिक हे राहील.
हं, हं, हं,
म्हणजे एवढा मोठा विषय जर आपण या स्तरावर छेडला तर देशामध्ये ही अवस्था अशीच आहे. SC असेल तर मग जर SC मुलांसोबत जर लग्न केलं ओपन तर ते पत्नी SC नाही होत, ती SC कायम, तिची जात कायम राहते, पण तिच्या मुलाला मात्र वडिलाची जात भेटते.
हं. हो.
तर हा मोठा चिंतेचा विषय आहे. हा यावर जरांगे साहेबांनी पूर्ण विचार करून त्यावेळेस त्यांचं म्हणणं बरोबर आहे का त्यावेळेस न्यायाधीशांना असं म्हटलं होतं का हा आम्ही देता येईल, आणि
हं.
बूम सरळ कर, बूम सरळ.
ते सगळं तपासून पाहिलं तर आता ते मोठं कठीण काम झालेलं आहे. तर त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे अशा आमच्या अपेक्षा आहे.
पण ते अजूनही ठाम आहेत. आजही ते असंच म्हणले की एक इंच सुद्धा मी मागे हटणार नाही. जी भूमिका आहे ती आहे आणि 24 तारखेच्या आतच आरक्षण हवं.
मला असं वाटतं का आरक्षण भेटलंच आहे, 24 तारखेच्या आतच भेटलं, पण ते काही लोकांना भेटलं आहे. म्हणजे ज्यांच्या नोंदी कुणबी सापडल्या त्या नाही म्हटलं तरी त्या भरपूर पर्यंत आपण भेटलं नाही अशातला भाग नाही. त्यांच्या आंदोलनालाच ते यश आलं आणि मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका घेतली त्याच्यामुळे आता कुणबीचे प्रमाणपत्र नोंदी आपल्याला सापडत आहे आणि ते सापडत असल्यामुळं आता ते भेटणारच, तो काही विषय नाही.
तुम्ही अधिवेशनामध्ये सरकारवर खूप टीका केलं, काय अधिवेशन कसं झालं, काय प्रश्न सुटलेत असं वाटतंय का?
काय फलित झालं का?
कारण विरोधकांनी तर थेट आरोप केला की काहीच घडलेलं नाही अधिवेशनामध्ये.
नाही, ते विरोधकांना ते म्हणावंच लागतं. तुम्ही एक सांगा, धानाला 20,000 रुपये हेक्टरी मदत केली, कपाशी आणि सोयाबीनला हेक्टरी मदत केली. मागचं सरकारचं कर्ज जे होतं, जे घोषणा केली पण दिलं नव्हतं खात्यामध्ये, ते 18,000 कोटी रुपये दिले. तुमचंच उणं होतं ना, काँग्रेसवाल्यांनीच ते दिलं नव्हतं, या सरकारला ते द्यावं लागलं. याच्यावरून हे लक्षात येतं. मग माझं काय मत आहे, हे जे काही आत्ता तरतूद झाल्या हे काही शेतकऱ्यासाठी समाधानकारक नाही आहे, पण काँग्रेसपेक्षा बरं आहे. काँग्रेसने 2004ला स्वामीनाथन स्थापित केला, 2006पर्यंत 6 अहवाल स्वामीनाथन दिले, कुठे अंमलबजावणी झाली? कोणाला शेतकऱ्याचं भलं करायचं नाही आहे, कारण त्याचं भलं करण्यात पूर्ण व्यवस्थेमध्ये बदल होणार आहे आणि ह्या 25-30% लोकांसाठी ही व्यवस्था आम्हाला कम अधिक उंच आणि अधिक खोल, गरीब गरीबच राहायला पाहिजे, श्रीमंत श्रीमंत झाला पाहिजे, हे सगळ्या पक्षाचे एकंदरीत धोरणं दिसतं. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला जर भाव दिले तर तो गरीब राहणार नाही, गरीब राहिला तर मग मोठ्यांच्या घरी भांडे घासायला माणसं सापडणार नाही. या व्यवस्थेमध्ये काही गोष्टी करतात.
देशात 141 खासदारांचं निलंबन झाल्यानंतर आता हुकुमशाही राज्यवट येईल अशी बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं, 141 खासदारांचं निलंबन केलं एकाच वेळेस?
एवढे एकत्रित खासदार निलंबन होणारी ही पहिली घटना आहे. त्याच्यानं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असाच आहे. मला वाटतं हा अतिरेक होऊ नये. आखरी संसदेचं बळ हे तुम्ही राजकीय बळ सारखे वापरायला लागले तर ते कठीण होईल. संसद ही सामान्य माणसं, त्याची ताकद, त्याची गरिमा, त्याचं जे बळ आहे ते सामान्य माणसासाठी वापरलं गेलं पाहिजे. आणि आता एकशे एकदम इतक्या खासदारांना समजू शकतो 50,000, सगळ्यांनाच सरसकट निलंबन करणं याचा संदेश ते आमचा भाजप मित्रपक्ष आहे आणि मित्रपक्ष म्हणून मुद्दामून सांगतो का एक खट्टे असं सगळ्यांना जर आपण निलंबित केलं तर उद्या तुमच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल, ते करू नये.
दुसरा मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे.
खरं तर
मुंबईत येण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. ट्रॅक्टर असतील, गाड्या असतील, हे सगळं घेऊन मुंबईला निघा अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. दुसरीकडे सरकारने सुद्धा आता त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. दडपशाही सुरू आहे असं सुद्धा जरांगेंनी आता म्हटलेलं आहे पोलीस प्रशासनाकडून.
सरकार आता जरांगे पाटील जरांगेंचं काम करणारच, आंदोलन म्हणून त्यांची भूमिका त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे आणि सरकार असं थोडं म्हणणार या बाबा आता आम्ही काहीच करत नाही. सरकार सरकारची भूमिका बजावत असतं. आम्ही सुद्धा आता हजारो आंदोलन केले तेव्हा सरकार त्या गोष्टी करत करत असतात. आपल्याला आंदोलक म्हणून त्यांना त्यांचं काम करावं लागेल. आणि मला असं वाटतं आता कानामात्राचा विषय राहिलेला आहे, तेवढा तो समजून घेऊन पुढा हे घेतला पाहिजे.
अधिवेशन झालं, आता बच्चू कडू आम्हाला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये दिसतील का? मंत्रिमंडळ विस्तार होईल का?
नाही, आता 24 नंतर आम्हीच मंत्रिमंडळ नियुक्ती करू.